नमस्कार आणि आपलं स्वागत आहे सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये. मी मनोज जाधव. छत्रपती संभाजीराजे कनिष्ठ महाविद्यालय बेंबळी येथे दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे ऑनलाईन उद्घाटन देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. छत्रपती संभाजीराजे कनिष्ठ महाविद्यालय बेंबळी या कनिष्ठ महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य केंद्र या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कौशल्य विकास अंतर्गत प्रशिक्षण देण्यासाठी या महाविद्यालयाची निवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे संचालक तसेच गावचे सरपंच श्री नितीन इंगळे व ग्रामपंचायत सदस्य, गावचे तलाठी, ग्रामसेवक व शाळा, कॉलेज शिक्षक, पालकवर्ग यांच्या उपस्थितीत कॉलेजच्या प्राचार्य श्रीमती धनश्री संजय पवार यांच्या हस्ते या कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने माननीय पंतप्रधानांचे भाषण ऐकले. कार्यक्रमास पालक, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच सर्व शाळा, कॉलेज विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला व सदरील कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.